नेमकं मनन आणि चिंतन कशा प्रकारे करावं याचा प्रॅक्टिकल आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मनना, चिंतन, ध्यान हा आपला या चॅनलचा उद्देश आहे की प्रत्येक लोकांपर्यंत हे पोहोचावं. तर आपण मनन आणि चिंतनाला या ठिकाणी सुरुवात करतोय. सुरुवात करत असताना एक दीर्घ श्वास आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे आपलं मानसिक स्थैर्य जागेवर येतं. आणखी एक दीर्घ श्वास घ्या. 3 वेळेस आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्या, आपोआप सोडला जाऊ द्या. त्यानंतर आपण जसं आपल्याला योग्य बसता येईल, कम्फर्टेबल कसंही तुम्ही बसू शकता. खुर्चीमध्ये असाल खुर्चीत बसा, उभे असाल उभे राहून सुद्धा तुम्ही मनन करू शकता, बसून मनन करू शकता. आपल्याला जसं कम्फर्टेबल वाटतंय त्या पद्धतीने आपण मननासाठी बसावं. शरीर सैल सोडावं, आपला नॉर्मल श्वास हा सुरू ठेवावा. मनन करत असताना नेहमी चिंतन आणि ध्यानासाठी आपल्याला डोळं झाकणं, आपले डोळे बंद करणं हे खूप खूप आवश्यक आहे. आपण आपले डोळे बंद करूया, एक श्वास घेऊया, श्वासावर पूर्ण आपलं लक्ष केंद्रित करूया. आपल्या नाकपुड्यांवर, तिथून श्वास मध्ये जातोय आणि श्वास बाहेर येतोय, पूर्णपणे त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत आला आणि हळूच बाहेर सोडा. स्वाभाविकरित्या, सहजरित्या ह्या सर्व गोष्टी होऊ द्या. आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे असावं आणि त्यानंतर आपल्या जिवंत परमेश्वराकडे आपण लक्ष लावणार आहोत. अतिशय शांतरित्या आपण मनन आणि चिंतनामध्ये जात असताना स्वतःला विसरून जाऊया. आजूबाजूला जे आवाज आहेत त्याला स्वीकारा आणि आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडे आपलं चित्त आणि मन लावूया. आणि स्तोत्रसंहिता 23:1 आपण आपल्या मनामध्ये पहिलं वचन म्हणणार आहोत.
प्रत्येक श्वासाबरोबर ते वचन आपल्या मनामध्ये घ्या. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. आपण सातत्याने या वचनाला म्हणत राहूया. प्रत्येक श्वासाबरोबर हे वचन आपल्या हृदयावर कोरा, आपल्या मनावर खोलपर्यंत रुजू द्या की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. आपलं पूर्ण लक्ष त्या वचनावर केंद्रित करा. आपला श्वास आणि ते वचन, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. त्याचा अभिवचन आठवा की तो आपला मेंढपाळ आहे आणि आपलं बोट धरून तो आपल्याला चालवतो. ज्यावेळेस आपण हरवले जातो, ज्यावेळेस आपण भटकतो, त्यावेळेस तो मेंढपाळ आपल्याला शोधून पुन्हा वापस आणतोय. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही, मला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, कारण परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. आपल्या मनामध्ये विचार करा की परमेश्वर तुमच्याशी एका वडिलाप्रमाणे, एका मित्राप्रमाणे तुमच्यावर प्रेम करतोय, तुमची काळजी वाहतोय. त्या सुंदर अशा उंच डोंगरावर तो आपला हात धरून आपल्याला सांगतोय की बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही, कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्याला पडणार नाही. आपण शांतरित्या आपल्या परमेश्वराला पाहण्याचा प्रयत्न करूया. आपल्या श्वासावर आपलं नियंत्रण असू द्या. पूर्ण लक्ष श्वासावर, पूर्ण लक्ष परमेश्वराच्या त्या वचनावर, आणि एक अनुभूती घ्या की परमेश्वर तुम्हाला स्वर्गीय आशीर्वाद देत आहे. परमेश्वराने तुम्हाला चारी बाजूने घेरलेले आहे, त्याचे हात तुमच्या डोक्यावर येत आहेत आणि अद्भुतरित्या परमेश्वर तुमच्याशी बोलत आहे.
वचन स्मरण करत राहूया. परमेश्वराचं सानिध्य स्वीकारा. परमेश्वर आपल्या अवतीभोवती आहे याचा भास तुम्हाला होत असेल. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काहीही उणे पडणार नाही. ज्यावेळेस तो आमच्या सोबत आहे त्यावेळेस कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्याला पडणार नाही. श्वास घ्या, श्वास सोडत राहा. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर आणि वचनावर. आजूबाजूला काय होतंय, कोणता आवाज येतो याच्याकडे लक्ष न देता त्या परमेश्वराच्या वाणीकडे लक्ष द्या. तो परमेश्वर तुमच्याशी बोलू इच्छितोय. ते वचन आठवा, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. आपण शांतरित्या या वचनावर मनन आणि चिंतन करा. प्रत्येक शब्द बोला. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. पूर्ण लक्ष त्या वचनावर, पूर्ण लक्ष त्या वचनातील प्रत्येक शब्दावर आपण केंद्रित करूया. श्वास अतिशय नॉर्मल पद्धतीने ज्या प्रकारे आपण रोज घेतो, आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर आणि पूर्ण लक्ष त्या परमेश्वराच्या पवित्र अशा शब्दांवर आणि त्या वचनावर आपण केंद्रित करूया. वचन मनामध्ये बोलत राहा. परमेश्वराच्या सानिध्याचा, सहवासाचा अंगीकार करा. त्याच्या स्पर्शाचा अनुभव घ्या. अतिशय शांत चित्ताने, अतिशय तन्मयतेने आपण त्या देवाजवळ मनन आणि चिंतन आणि ध्यान करणार आहोत. आपलं सर्व लक्ष शांत चित्ताने लक्ष न भटकू देता, आणि लक्ष जर भटकलं तर पुन्हा आपलं सर्व लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. सर्व लक्ष त्या वचनावर केंद्रित करा. आजूबाजूला काय होत आहे, कोण मला पाहत आहे, कसला आवाज येतोय, याकडे लक्ष न देता आपल्या श्वासावर, आपल्या शब्दांवर, आपल्या वचनावर आपण लक्ष केंद्रित करूया. शांत रीतीने वचन आपल्या मनात बोलत राहूया. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. त्याचा आवाज ऐकण्याचा आपण प्रयत्न करूया. त्या वचनाचा अर्थ शोधण्याचा आपण प्रयत्न करूया. या वचनाद्वारे परमेश्वर आपल्याशी बोलत आहे. त्याच्या पवित्र आत्म्याचे आशीर्वाद आपल्याला या मनन आणि चिंतनातून मिळत आहेत. त्याच्या स्पर्शाचा अनुभव घ्या. वचन बोलत राहा. लक्ष विचलित होत असेल तर आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही.
आपले हात हातावर चोळा आणि हळुवारपणे आपले डोळे आपल्या बोटांमध्ये उघडा. नक्कीच परमेश्वर आपल्याला या मननाद्वारे, या चिंतनाद्वारे आशीर्वाद देवो. आपण अनेक लोकांना अशा अनेक वचनांवर मनन आणि चिंतन करायला सांगा. परमेश्वर आपल्याला नक्कीच आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचे स्वर्गीय आशीर्वाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मला खात्री आहे की या चिंतनाद्वारे, या ध्यानाद्वारे परमेश्वर आपल्याला नक्कीच भरपूर आशीर्वाद देवो. Thank you very much.